श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. छोटंसं किराणा दुकान, अगदी छोटंसंच, थोड्या थोड्या गोष्टीपासून सुरुवात केलेलं, पण तेवढ्यातही काहीच भागत नव्हतं. आणि पुढे काय माझ्या आयुष्यात स्वामींनी वाढवून ठेवलेलं होतं हे मलाही माहिती नव्हतं. श्रोते हो, आजचा ह्या ताईंचा अनुभव खरंच खूप मनाला भावणारा आणि खरंच खूप सुंदर असा अनुभव आहे. स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलला जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल, लवकरात लवकर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला, अनुभव तुम्हाला स्वामी महाराजांचे ऐकायला मिळतील. तर चला, वेळ न घालवता आजच्या आपल्या छान अनुभवाला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम ताई म्हणत आहेत, स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा आणि कोटी कोटी प्रणाम. कारण माझ्या आयुष्यात आज जे काही झालेले आहेत बदल, ते स्वामी सेवेमुळेच झालेले आहे. पण स्वामी सेवा अशी काही माझ्याकडून होत नव्हती, पण महाराजांनी ती करून घेतली. आपण शून्य आहोत आणि शून्यच समजावं, कारण आपल्याकडून करून आणि करता करविता स्वामी आहेत, करून घेणारेही तेच आहे. तर ताई म्हणतात, सर्वात प्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी हेमांगी. मी एका खेडेगावात राहणारी आहे. पण मला स्वामी महाराजांनी कसे अद्भुत अनुभव दिले ते मी तुम्हाला सांगते. आम्हाला एक मुलगा, आम्ही दोघं पती पत्नी, एवढाच आमचा परिवार. परिस्थिती सगळी जे काही होती ती जेमतेमच होती. आम्ही असं एके दिवशी अचानक असं ठरवलं की आपणही छोटंसं एक किराणा दुकान चालू करावं, कारण जे रोजंदारी होती त्याच्यावरती काही भागत नव्हतं. मुलगा मोठा झालेला होता, त्याच्या शिक्षणाचा खर्च होता. तर आम्ही ठरवलं की आपण एक छोटंसं किराणा दुकान चालू करावं. किराणा दुकान चालू केलं, पण त्यातही पाहिजे तसं काही मिळत नव्हतं. मग मला एके दिवशी आमच्याच ओळखीच्या कोणीतरी ताई आहेत, कोणी नाहीत, आमच्या ओळखीच्याच त्या ताई आहेत, त्यांनी मला गुरुचरित्राच्या पारायणाच्या उद्यापनासाठी आम्हा दोघं नवरा बायकोला आम्हाला तिथं जेवणाला बोलवलेलं होतं. म्हणजे ब्राह्मण भोजन म्हणतात त्याला, त्याच्यासाठी आम्हाला बोलवलेलं होतं. आम्ही गेलो, जेवण वगैरे झालं. आम्ही अगोदर दर्शन वगैरे घेतलं होतं आणि खरंच खूप प्रसन्न वाटत होतं त्या ताईंच्या घरात गेल्यानंतर. मला थोडी चाहूल होती ह्या सेवेबद्दलची, पण तेवढी मी मुळापर्यंत जाण्याचा मी प्रयत्न काही केलेला नव्हता. आणि मग हळूहळू आमचे विषय झाले की परिस्थिती अशीच जेमतेम असते, तेवढं काही आर्थिक आवक नाही आहेत. मग त्या माझ्या बहिणीने मला सुचवलं की तू अशी-अशी सेवा कर, स्वामी महाराजांची सेवा कर, नक्कीच तुझ्या आयुष्यामध्ये बदल घडतील. मग आम्ही दोघंही नवरा बायको अगदी त्या दिवसापासून सकारात्मक होऊन आम्ही घरी आलो आणि मी त्या दिवसापासून ठरवलं की मी आज स्वामी सेवा करणार. आणि मी खरंच माझ्या घरात कोणतंच महाराजांचं अस्तित्व नव्हतं. माझ्या घरामध्ये कुठं काही प्रतिमा, मूर्ती, कसलं काहीच ग्रंथ म्हणा, काही म्हणा, माझ्या घरात काहीही नव्हतं. आणि मला माझ्या बहिणीने सगळ्याच गोष्टीची माहिती दिली. माझ्या घरामध्ये महाराजांची प्रतिमा आणण्यासाठी तिने मला मदत केली. जे काही सारामृताचा ग्रंथ होता तो, जपमाळ, बाकीचे जे काही ग्रंथ होते, हळूहळू हळू त्याची माहिती तिने मला दिली. मी महाराजांची सेवा तर मी चालू केली. करता करता वर्ष पालटून गेलं. पण मी मात्र सेवा कशी करत होते? मी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी करत होते. आजची सेवा केली का, की माझं सगळं काही चांगलं होईल. आजची सेवा केली का, माझं सगळं काही चांगलं होईल. हा अध्याय वाचला की माझं चांगलं होईल. आजच्या इतक्या माळा मी जप केलेल्या आहेत, माझं सगळं चांगलं होईल. ह्याच भावनेने मी सगळ्या सेवा करत होते. आणि एके दिवशी मी महाराजांना खूप वैतागून खूप काही बोलले की काय महाराज, एक वर्ष झाली तुमची सेवा करून, पाहिजे तसा कोणताच बदल नाही, उलट अडथळेच येत आहेत. आणि खरंच ज्या दिवसापासून सेवा चालू केली होती त्याच्या काही दिवसानंतर अचानकच असे एकामागे एकामागे एक पाठोपाठ असे अनेक संकटं छोटी मोठी येतच होती, येतच होते. मी म्हणत होती, आपण सेवा चालू केली म्हणून तर येत नसतील ही संकटं, पण नाही. कदाचित स्वामी माझ्या रस्त्यात जे काटे होते ते दूर करण्याचा प्रयत्न करत होते. पण माझी नादान बुद्धी मला त्यावेळेला ते कळालं नाही. हे कळायला मला फार वेळ झाला. मी महाराजांची सेवा मी त्या दिवशी म्हटलं की नको, आता स्वामींची सेवा करायचीच नाही. मला रात्री खूप गाढ झोप लागली आणि मला गाढ झोपेमध्ये महाराजांनी दर्शन दिलं आणि सांगितलं, काय पोरी, एवढ्याशा संकटांना तू घाबरून गेली आणि सेवा सोडून दिली. तू मला ओळखायला चूक केली, बापाला ओळखला नाही तू. आणि अचानकच माझे डोळे धाडकन स्वप्नामध्ये माझे डोळे उघडे झाले आणि मला माझी चूक कळालेली होती. खूप घाम आला आणि माझ्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणजे कसं करावं आता हे मला कळत नव्हतं. मला खूप रडायला आलं आणि मला रडताना ऐकून माझे मिस्टर पण उठले आणि मला म्हणाले, काय गं, काय झालं? मग मी सांगितलं, मला असं असं स्वप्न पडलं. मग त्यांनी मला सांगितलं, खरंच आहे, तू सेवा करत होती आणि आता अचानक तू सेवा बंद केली, त्यामुळे कदाचित महाराजांनी तुला दृष्टांत दिला. आणि मग मी ठरवलं की नाही, मी उद्याच्या दिवसापासून मी सकाळीपासून मी सेवा करेल, पण मी सगळी सेवा निस्वार्थी करेल. पासून ठरवलं होतं की मी सेवा अगदी निस्वार्थी करेल आणि मी तसंच केलं. मी दुसऱ्या दिवशी उठले, माझं अंगण जे आहे, आम्ही गावाकडे राहतो त्यामुळे माझ्या अंगणामध्ये खूप छान असा ओटा आहे. अंगण सारवलं, सगळीकडे छान पाणी टाकलं, घर सारवून काढलं, महाराजांचं चांगली पूजा केली, मनोभावे पूजा केली. दारातली जी फुलं होती ती पाहिजे तेवढी वाहून टाकली आणि महाराजांसमोर बसून खरंच पुन्हा रडले आणि महाराजांना क्षमा मागितली, स्वामी मला माफ करावं, माझं चुकलं, पण तुम्ही ह्या लेकराला भरकटू दिलं नाही हे मात्र नक्की. पण महाराज मी आजपासून सेवा नक्कीच करणार आणि माझ्याकडून ते तुम्ही करून घ्या. मी करणारी कोणीच नाहीये, मी शून्य आहे, पण माझ्याकडून तुम्ही सेवा ही करून घ्या. आणि मी त्या दिवसापासून ठरवलं आणि मी अगदी माझं जे काही रोजचं रुटीन होतं ते पुन्हा नव्याने चालू केलं. पण मात्र मी ह्या वेळेला गुरुचरित्र, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र ह्या अध्यायांवर, नवनाथ ग्रंथ ह्या सगळ्या ग्रंथांवर मी भार द्यायला सुरुवात केली. म्हणजे एक पारायण झालं की दुसरं पारायण आता माझ्याकडून कधी होणार? आणि सगळ्या सेवा अगदी निस्वार्थीपणाने त्या केल्या, अगदी मनापासून केल्या. आणि खरं म्हणायला गेलं तर मी ज्यासाठी ह्या सेवा करत होते, की माझ्या मिस्टरांना एक छोटी-मोठी का होईना पण नोकरी मिळावी आणि त्या नोकरीतून मिळणारा जो पैसा आहे तो माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी मी लावावा, एवढीच माझी इच्छा होती. आणि खरंच तसंच घडलं, की काही दिवसांनी माझ्या मिस्टरांना बाजूच्याच गावातून एक नोकरीचा कॉल आला, की "दादा तुम्ही अशी-अशी नोकरी करणार का?" आणि आम्हाला अपेक्षाही नव्हती, की त्या त्या तिथल्या तिथं आम्हाला एक गाव सोडून त्या गावामध्ये आम्हाला एवढा पगार मिळेल. पण स्वामींच्या कृपेने आवाक्याच्या बाहेर म्हणजे आमच्या इच्छेच्या बाहेर त्यांना पगार देण्याचं त्या व्यक्तीने कबूल केलं आणि त्यांनाही चांगल्या प्रकारे नोकरी मिळाली. हळूहळू माझ्याही मुलाचं शिक्षण जे होतं ते पूर्ण होण्यात आलं आणि ज्या वेळेला मी श्रीपाद श्रीवल्लभांचं मी पारायण करत होती आणि पारायणाचा माझा शेवटचाच दिवस होता. त्याच दिवशी माझ्या मुलाला संध्याकाळच्या वेळेला कॉल आला, की तुमचं पोस्टामध्ये मोठ्या पोस्टवरती सिलेक्शन झालेलं आहे. हे माझ्यासाठी खूप मोठं आणि एक आश्चर्याची बाब होती, की माझा मुलगा, की ज्याला नोकरी लागली आणि ती पण गव्हर्नमेंट सर्व्हिस लागलेली होती आणि तेही उच्च पदावर लागलेली होती. मला खरंच खूप आनंद होता आणि मी तो आनंद सांगू शकत नव्हते. कारण का, की ज्या वेळेला मी स्वार्थी भावनेने मी महाराजांना मागत होती, त्यावेळेला महाराजांनी मला काहीच दिलं नाही. पण त्यावेळेला मला हे नाही कळालं, की माझ्यासाठी काय योग्य आहे, हे माझ्यासाठी पुढे नेऊन ठेवलेलं आहे. ते आत्ता नाही तुला भेटणार, पुढे चालून भेटणार. आणि त्यासाठी महाराजांनी माझ्याकडून ज्या काही निस्वार्थी सेवा करून घेतल्या, त्याचा तर म्हणजे मी सांगूच शकणार नाही, की ज्यावेळेला मी खरोखर स्वार्थीपणाने सेवा करत होती, त्यावेळेला शब्दापरत म्हणायची, हे केलं की महाराज माझं आता काम पूर्ण करतील, ती सेवा पूर्ण केली की महाराज माझं काम पूर्ण करतील. पण हे असं नाही. ज्यावेळेला आपली योग्य वेळ येते आणि आपल्यासाठी जे योग्य असतं तेच आपल्याला महाराज देत असतात, हे ताईला कळायला खूप वेळ लागला.
तर ताई म्हणतात की माझ्या बाबतीत जे घडलं ते तुमच्याही बाबतीत घडू नये असंच मला वाटतं. आणि कधीही स्वामींची सेवा सोडू नका. स्वामी महाराजांच्या सेवेत निस्सीमपणाने, अगदी निस्वार्थीपणाने सेवा करा. निसंकोच करा, अगदी मनापासून करा. तुम्ही भलेही 11 माळी करू नका, एकच माळ करा. एक माळ जमत नसेल तर एकच वेळा नाव घ्या, पण आपल्या स्वामी महाराजांचं, आपल्या बापाचं, आपल्या आईचं नाव अगदी मनापासून घ्या. कारण करता आणि करविता तेच आहेत. अनंत ब्रह्मांडे ज्यांनी रचिली आहेत, तर आपण कोण आहेत? ब्रह्मांड म्हटलं म्हणजे आपले स्वामी आहे आणि आपण जे ब्रह्मांडाला देतो तेच आपल्याला परत मिळतं. मग आपण जर आपल्या ब्रह्मांड नायकांचा जर नामस्मरणाचा धावा जर अगदी खरोखर अगदी मनोभावे केला तर आपल्याला जे रिटर्न मिळणार आहे ते खरंच खूप म्हणजे अशक्य ही गोष्टी शक्य होतात असंच काही म्हणावं. आणि ते रियालिटी आहे. कारण महाराजांच्या तारक मंत्रातच महाराजांनी सांगितलं आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर ताई म्हणतात इथंच मी माझा अनुभव संपवते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाराजांची सेवा करत राहा, सेवेकरी जोडत राहा, जेणेकरून एक तरी सेवेकरी जर जोडला गेला तर त्याच्या आयुष्यात जे काही प्रश्न असतील ते नक्कीच मार्गी लागतील. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा किती अद्भुत अनुभव आहे ताईंचा. स्वार्थीपणाने सेवा केली, मात्र त्यावेळेला महाराजांनी त्यांना काहीच दिलं नाही. पण ज्या वेळेला महाराजांनी स्वप्नात येऊन सांगितलं, पोरी स्वार्थासाठी सेवा केली, काही मिळालं नाही म्हणून मला सोडून दिलं, पण मी तुला मात्र सोडलं नाही, हे महाराजांनी त्यांना दाखवून दिलं. श्रोते हो, महाराज कधीच आपल्याला सोडत नसतात. एकदा का आपल्या भक्ताचा हात पकडला, आपल्या लेकराचा हात पकडला की जशी आई कधी त्याचं बोट सोडत नाही, तसंच महाराजांचं आहे. कधीच आपल्याला एकटं पडू देत नाही आणि आपल्याला एकटंही सोडत नाहीत. आपल्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे फक्त त्या स्वामी महाराजांनाच माहिती असतं. फक्त त्यासाठी मनोभावे सेवा करा, मनापासून करा, 11 माळी न करता एकच करा. एक जमत नसेल तर एकच वेळा मनोभावे नाम घ्या. श्री स्वामी समर्थ. चला तर आजची केलेली सर्व सेवा इथंच स्वामीचरणी अर्पण करूया. तत्पूर्वी जर तुम्ही बेल आयकॉनचं बटन अजूनही प्रेस केलं नसेल आपल्या चॅनलचं तर लवकरात लवकर करून घ्या, कारण येणारेच असे नवनवीन अनुभव तुम्हालाही ऐकायला मिळते. आणि तुम्हालाही जर तुमचे अनुभव सांगायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात आणि तुमचा अनुभव मांडू शकतात. तर चला श्रोते हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.